400 कोटींच्या कमाईनंतरही अहान पांडेच्या ‘सैयारा'ला मोठा झटका बसला आहे. बॉक्स ऑफिसवर सध्या सैयारा आणि महावतार नरसिम्हा या दोन चित्रपटांमध्ये चुरशीची टक्कर पाहायला मिळत आहे. 60 कोटी रुपयांच्या बजेटमध्ये बनलेल्या सैयाराने जागतिक पातळीवर 400 कोटींचा गल्ला जमवत सर्वांचे लक्ष वेधून घेतलेले होते. मात्र अवघ्या 15 कोटी रुपयात तयार झालेल्या महावतार नरसिंहाने प्रेक्षकांचे इतके लक्ष वेधून घेतले आहे की त्याचा प्रभाव सैयाराच्या कमाईवरही दिसून येतो आहे. होम्बाले फिल्म्सच्या बॅनरखाली तयार झालेला महावतार नरसिंहा हा चित्रपट आपल्या भव्य अॅनिमेशन आणि दमदार कथेमुळे लोकप्रिय ठरतो आहे. या चित्रपटाला सर्वत्र प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळत असून विशेषतः अॅनिमेशनमधील सादरीकरणाची खूपच प्रशंसा केली जात आहे. केवळ दाक्षिणात्य भाषेत तयार झालेला असला तरी या चित्रपटाला हिंदी, तामिळ, तेलुगू आणि कन्नड भाषिक प्रेक्षकांचाही भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. सॅकनिल्कच्या रिपोर्टनुसार महावतार नरसिंहाने सहाव्या दिवशी 7.50 कोटी रुपयांची कमाई केली आहे. यामध्ये फक्त हिंदी व्हर्जनमधूनच 5.5 कोटी रुपये जमा झाले असून कन्नडमधून 14 लाख, तेलुगूमधून 2 कोटी आणि तामिळमधून 5 लाख रुपयांची कमाई झालेली आहे. प्रेक्षकांच्या प्रतिसादाचा आणखीन एक महत्त्वाचा पुरावा म्हणजे बुक माय शो ॲपवर या चित्रपटाच्या विक्री झालेल्या तिकिटांची संख्या. या ॲपवर महावतार नरसिंहाच्या तिकिटांची विक्री सैयारापेक्षा अधिक झाली असून काही विश्लेषकांच्या मते महावतार नरसिम्हा जर अशाच घोडदौड करत राहिला तर येत्या काही दिवसात 100 कोटींच्या कमाईचा टप्पाही गाठू शकतो. याच दरम्यान सैयाराच्या कमाईला या नव्या स्पर्धेमुळे गती मंदावल्याचं जाणवू लागलेलं आहे. ज्या चित्रपटाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेलं होतं त्या चित्रपटाला आता अॅनिमेशन पटाकडून स्पर्धा मिळणं ही चित्रपटसृष्टीतील बदलती दिशा दर्शवते. केवळ मोठ्या बजेट किंवा स्टार कास्टवर अवलंबून न राहता दर्जेदार संकल्पना, उत्तम तंत्रज्ञान आणि भावनिक हाताळणी यामुळे कमी बजेटचे चित्रपटही बॉक्स ऑफिसवर मोठी कामगिरी करू शकतात, हे या घटनेमधून स्पष्ट होत आहे. सध्या प्रेक्षकांचा कल कोणत्या चित्रपटाकडे अधिक झुकतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. मात्र महावतार नरसिंहाने केवळ आर्थिकदृष्ट्याच नव्हे तर कलात्मकतेनेही आपली वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. सैयारासारख्या गगनाला भिडणाऱ्या यशस्वी चित्रपटालाही आव्हान निर्माण करणारा हा चित्रपट आता संपूर्ण इंडस्ट्रीचे लक्ष वेधून घेतो आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha news TV आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.